थाटणं आवश्यक आहे आणि तो थाटताना एकमेकांवरचा विश्वास, आदर, सन्मान हा असणं आवश्यक आहे. तरच तो संसार ह्या दोघांनी थाटलेल्या संसाराप्रमाणे पवित्र होऊ शकतो. हेच ते पवित्र बंधन, हेच ते वास्तव आहे. माझं मनोगत तुम्हाला जर पटलं असेल, आवडलं असेल, समजलं असेल, उमजलं असेल तर आपले विचार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटले असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. मनोगत ह्या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आज मी आगळा वेगळा विषय तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आगळा वेगळ्या संसाराबद्दल मी तुमच्यासमोर मांडणार आहे. माझ्या नजरेतून जो बघितलेला मी संसार आहे त्या संसारावरती आज मी माझे विचार तुमच्यासमोर ठेवणार आहे, माझं मनोगत तुमच्यासमोर मांडणार आहे. असं आगळं वेगळं मनोगत. मित्रांनो, थोडं कान लक्ष देऊन ऐका आणि ते मनन करा आणि चिंतन करा आणि तुमच्या लक्षात येईल हे मनोगत मी कशा प्रकारे मांडतोय माझ्या नजरेतलं. आता हा आगळा वेगळा संसार असं म्हणायला हरकत नाही. आणि हा आगळा वेगळा संसार कोणी थाटलाय तर नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या पत्नीने म्हणजे जशोदाबेननी. तुम्ही म्हणाल आता की नरेंद्र मोदीजींनी संसार तर केलाच नाही, लग्न झाल्यानंतर ते पळून गेले म्हणून, असाही आरोप तुम्ही लावणार आणि असे आरोप बरेच जणांनी लावलेले आहेत. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी हे पळून कुठे गेलेले नाही आहेत, त्यांनी तो संसार थाटलेला आहे आणि त्या दोघांनी थाटलेला आहे, फक्त तो तुमच्या नजरेत आलेला नाही. तो संसार मला तुमच्या नजरेत आणून द्यायचा आहे, आगळा वेगळा संसार. मित्रांनो, तो पवित्र संसार आणि तो पवित्र संसार मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी आणि जशोदाबेन यांचा विवाह झाला, पण विवाहापूर्वी नरेंद्र मोदीजी यांना ते मान्य नव्हतं. चार भिंतीमध्ये तो संसार थाटायचा म्हणून त्याला त्यांनी विरोध केला होता. पण आई वडिलांच्या दबावाखाली त्यांनी ते विवाह केला, लग्न केलं. पण नरेंद्र मोदीजींनी या अगोदरच आपल्या पत्नीला त्याची कल्पना दिली होती की मला हा जो विवाह आहे किंवा चार भिंतीच्या आतला संसार आहे तो मला मान्य नाही. मला जो संसार थाटायचा आहे तो संसार मला ह्या माझ्या देशासाठीच थाटायचा आहे, ह्या माझ्या वसुंधरेसाठी थाटायचा आहे आणि त्या प्रकारे मी ह्या चार भिंतीच्या बाहेर संसार करणार आहे.
मग त्याला तू साथ देशील का? तर जशोदाबेननी ती साथ दिलेली आहे. मित्रांनो, तिने गृहिणी म्हणून ती साथ दिलेली आहे. आता ती साथ कशी दिली आहे आणि नरेंद्र मोदीजींनी त्या भिंतीच्या बाहेर, चार भिंतीच्या बाहेर कसा काय संसार थाटलाय याच्यावरती मी प्रकाश झोत टाकणार आहे. याच्यावरतीच प्रकाश झोत मी टाकणार आहे. तुमच्या लक्षात ती गोष्ट आणून देणार आहे. नरेंद्र मोदीजींनी ठरवलं होतं की आपल्याला जे काय करायचं आहे ते या देशासाठी, राष्ट्रासाठी करायचं आहे, या समाजासाठी करायचं आहे. म्हणून त्या चार भिंतीमध्ये न राहता विवाहानंतर ते बाहेर पडले आणि त्यांनी हा संसार थाटला. त्यानंतर ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचले. मित्रांनो लक्षात घ्या, ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचले म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांपासून ते पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले. हा त्यांचा जो प्रवास आहे त्या प्रवासातूनच तुम्हाला लक्षात येईल त्यांनी गल्ली ते दिल्ली आणि दिल्ली ते पूर्ण विश्व हा प्रवास कसा काय पूर्ण केला. अशा प्रवासात त्यांना आपले स्वजन, त्या कुटुंबातले सदस्य कसे काय भेटत गेलेत आणि त्या सदस्यांसाठी, त्या कुटुंबातली प्रत्येक सद प्रत्येक सदस्यांसाठी त्यांनी काय काय केलं हे तुमच्या नजरेसमोर आहेच. तरीसुद्धा मी सांगतोय, ज्यावेळी ते कार्यकर्ते होते त्यावेळी त्यांनी स्थानिक लेवलला त्या समाजासाठी काम केलं. हळूहळू ते मुख्यमंत्री बनले. त्यावेळी त्यांनी त्या एका राज्यामध्ये त्या राज्यातील समाजासाठी, त्या नागरिकांसाठी त्यांनी काम केलं. म्हणजे त्यावेळेला ते नागरिक त्या राज्याचे, म्हणजे गुजरात राज्याचे जे नागरिक होते ते त्यांच्यासाठी कुटुंबातील सदस्य होते. मग फक्त नागरिकच का, तर नाही मित्रांनो, प्रत्येक जीव, कारण आपली जी संस्कृती आहे, आपली जी सभ्यता आहे ती काय आहे, वसुधैवम कुटुंबकम. म्हणजे या वसुंधरेवरती, या पृथ्वीवरती जर प्रत्येक जीव आहे, प्रत्येक गोष्ट आहे, ते प्रत्येक गोष्ट ही आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे. आणि त्याच धर्तीवरती, त्याच संस्काराने ओतप्रोत असलेल्या नरेंद्र मोदीजींनी त्या गुजरात या राज्यातील प्रत्येक गोष्टीला आपल्या कुटुंबाचा सदस्य मानलं होतं आणि तिथे त्यांनी ते कुटुंब सांभाळलं, त्यांनी जे जबाबदाऱ्या सांभाळल्या आणि तिथून नंतर ते देशपातळीवरती पंतप्रधान झालेत. मग या देशाचा त्यांनी विचार केला, या राष्ट्राचा विचार केला, ह्या राष्ट्रातील प्रत्येक जीवाचा त्यांनी विचार केला, प्रत्येक गोष्टीचा विचार केला. त्या प्रत्येक जीवाचा, त्या प्रत्येक गोष्टीचा ते पालकतत्व पालकत्व पालकतत्व त्यांनी स्वीकारलं.
आपल्या त्या पाल्यांचं, आणि त्या त्यांनी निभावलं. त्यानंतर हळूहळू ते वैश्विक ग्लोबल लीडर झाले, वैश्विक नेते झाले. त्यामुळे त्यांना वैश्विक पातळीवरती आज मान्यता मिळते, त्यांना आदर मिळतो, सन्मान मिळतोय. त्यामुळे नरेंद्र मोदीजींनी जो काय संसार थाटला आहे तो आजच्या घडीला वैश्विक पातळीवरती आहे. वसुधैवम कुटुंबकम या वसुंधरेवरती त्यांनी तो आपला संसार थाटलेला आहे. आता ही एक बाजू झाली. दुसरी बाजू काय आहे तर जशोदाबेन, त्यांनी गृहिणी म्हणून त्यांनी आपला धर्म पाळलेला आहे त्या संसारामध्ये. ज्यावेळी नरेंद्र मोदीजी त्या चार भिंतीमधून बाहेर पडले हा संसार थाटायला, त्यावेळेला जशोदाबेन त्या चार भिंतीमध्ये राहिल्या आणि त्यांनी स्थानिक लेवलला, स्थानिक पातळीवरती तो आपला संसार थाटला. शिक्षिका पेशा त्यांनी स्वीकारला आणि त्या शिक्षिका पेशामध्ये त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले आणि त्याबरोबर त्यांनी सामाजिक आपली कर्तव्यसुद्धा पार पडली त्या स्थानिक लेवलला, त्या स्थानिक धर्तीवरती, त्या स्थानिक पातळीवरती. आणि हे करत असताना दोघांनी वैवाहिक जीवनाचे जे जे काय मर्यादा असतात त्या पाळल्या, ते उल्लंघन नाही केले. यशोदाबेनला सुद्धा एक संधी होती की दुसऱ्या एका परपुरुषाबरोबर आपला संसार थाटण्याची किंवा आपले स्वार्थ मतलब साधण्यासाठी आणखी मार्ग स्वीकारायचे, पण तसं तिने केलं नाही. त्या पवित्र बंधनाला तिने काय केलं, स्वीकारलं. त्या पवित्र बंधनाचा तिने मान ठेवला, सन्मान ठेवला, आदर ठेवला. तसंच नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्या पवित्र बंधनाचा मान, सन्मान, आदर ठेवला. त्याने आपल्या पत्नीचा आदर ठेवला, तिच्या मर्यादेचा पालन केलं, तिचा सन्मान ठेवला. त्यांनी सुद्धा आपल्या विवाहबाह्य असा कुठलाही संबंध ठेवला नाही. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी जे काही शपथा घेतल्या असतील त्या विवाहामध्ये, ज्या काय सप्तपदी केल्या असतील त्यांनी, त्या यज्ञकुंडाच्या समोर भोवती त्याने ज्या काय फेऱ्या मारल्यात सात सात पदी, आणि त्यांनी जी काय वचनं घेतली ती त्यांनी तंतोतंत पाळली. लक्षात आला का मित्रांनो? ते कुठलंही वचन त्यांनी मोडलेलं नाही आहे. त्यांनी जसं एक कासवी असते, ती अंडी त्या किनाऱ्यावरती घालते आणि परत ती समुद्रात निघून जाते किंवा नदीत निघून जाते, पण तिचं लक्ष असते त्या अंड्यांकडे, ती दुरूनच लक्ष ठेवत असते आणि तिचं पालनपोषण करत असते ते आपल्या अंड्यांचं.
तसंच त्या कासवीप्रमाणेच त्या दोघांनी दुरूनच एकमेकाचं काय केलंय, सांसारिक स्वरूपामध्ये एकमेकांबरोबर संसार केलेला आहे. आणि ही गोष्ट लक्षणीय आहे, ती समजणे इतकी सोपी नाहीये. म्हणून मी म्हणालो हे माझ्या नजरेतून आहे, माझ्या दृष्टिकोनातून आहे. जसं आपण जशी ज्याची नजर असते तसं त्याला दिसणार ते. आता माझी नजर कशी आहे, त्या नजरेतून मला हे दिसलेलं आहे, हे पवित्र संसार. मित्रांनो, त्यांनी कुठेही त्या विवाहबाह्य असं कुठलंही कृत्य केलेलं नाही, त्याच्यामुळे त्या विवाहाला बट्टा लागेल, त्या बंधनाला बट्टा लागेल. ते दोघं आजही पवित्र आहेत. त्यांनी फक्त स्वतःच्या पोटी जन्माला घातली नाही मुलं, नरेंद्र मोदीजींनी तर असंख्य मुलं जन्माला घातली. त्यांनी तर ह्या वसुधैव वसुंधरेवरती असलेल्या प्रत्येक जीवाला आपलं मूल समजलेलं आहे. वसुधैवम कुटुंबकम, यशोदाबेननी सुद्धा तेच स्वीकारलेलं आहे. आणि त्या दोघं सुद्धा आपल्या त्या पाल्यांचं संगोपन करतायत. लक्षात आलं का? नाही तुम्हाला काय, तुम्हाला असं वाटत असेल की चार भिंतीतली संसार म्हणजे संसार झाला. नव्हे मित्रांनो, संसार करण्याचे अनेक विविध मार्ग आहेत. त्या विविध मार्गामधील हा एक संसार आहे आणि ह्या संसाराबद्दल मी तुमच्यासमोर माझा दृष्टिकोन ठेवलेला आहे. असे अनेक संसार आहेत, त्या संसारांबद्दल मी तुमच्यासमोर बोलणार आहे. असे अनेक गृहिणी आहेत, त्या गृहिणींबद्दल सुद्धा मी तुमच्यासमोर माझं मत मांडणार आहे, माझं मनोगत मांडणार आहे. पण त्यामधील एक गृहिणी म्हणजे जशोदाबेन आणि एक संसार म्हणजे नरेंद्र मोदीजी आणि त्या जशोदाबेनचा संसार. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, संसार थाटणं म्हणजे दिव्य परीक्षा असते आणि ती परीक्षा त्यांनी पार पाडलेली आहे. त्या यज्ञ यज्ञकुंडाच्या समोर घेतलेले वचनं त्यांनी पाळलेली आहेत. त्यासाठी त्यांनी समर्पण केलेलं आहे, विश्वास त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. त्या पवित्र बंधनाला अबाधित ठेवण्यासाठी एकमेकांवरती विश्वास ठेवलेला आहे आणि तो विश्वासच महत्त्वाचा आहे. एकमेकांचा आदर केलेला आहे, सन्मान ठेवलेला आहे, हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता बोलणारे तर बोलणारच आहे, ते नावं ठेवणारे ठेवणारच आहे. ज्यांना नरेंद्र मोदीबद्दल असूया आहे, द्वेष आहे, राग आहे, षडविकाराने ग्रस्त आहेत, अशी नावं ठेवणारच आहेत. त्यांना हे पवित्र बंधन समजणारच नाही, कारण त्यांनी त्या पवित्र बंधनात कधी ते वावरलेच नाहीयेत. लक्षात आलं का? त्यामुळे ते पवित्र बंधन समजणार नाही. वैवाहिक जीवन, एकदा पती आणि पत्नी हे नातं जोडलं की ते शेवटचं नातं असते.
आणि पती पत्नी हे जे नातं आहे, एकमेव नातं असं आहे, ते नातं आपण त्रयस्थ व्यक्तीला देऊ शकत नाही. बाकीचे नाते आपण त्रयस्थ व्यक्तीला देऊ शकतो, जगातील सर्व नाती देऊ शकतो, पण पती आणि पत्नी हे नातं आपण त्रयस्थ व्यक्तीला, मग स्त्री असो पुरुष असो, कोणालाही देऊ शकत नाही. असं ते नातं त्यांनी सांभाळलेलं आहे, जपलेलं आहे, जोपासलेलं आहे. कशावरती? विश्वासावरती, सन्मानावरती, आदरावरती. आणि हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हाच एक पवित्र संसार मी तुमच्या समोर मांडलेला आहे, माझ्या नजरेतला, माझ्या दृष्टिकोनातला. मित्रांनो, हे माझं मनोगत जे आहे तुमच्यासमोर मांडलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटते? माझे विचार तुम्हाला पटतायत का? हा आगळा वेगळा संसार तुम्हाला कसा वाटला? बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत मित्रांनो, पण थोडक्यात तुमच्यासमोर मी माझ्यासमोरचा, माझ्या नजरेतला, माझ्या दृष्टिकोनातला हा संसार तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. त्या दोन व्यक्तीचा, त्या दोन व्यक्ती कुठल्या, तर नरेंद्र मोदीजी आणि जशोदाबेन. तुम्हाला संसार कसा वाटला, त्याच्यात पावित्र्यता किती आहे, त्याच्यात विश्वास किती आहे, त्याच्यात आदर किती आहे, त्याच्यात सन्मान किती आहे, हे आता तुम्ही ठरवा. हे वास्तव आहे आणि वास्तव कोणीही नाकारू शकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? चार भिंतीमध्ये सुद्धा संसार नीट करता येत नाही, एकमेकांवरती विश्वास ठेवता येत नाही, एकमेकांचा आदर करता येत नाही आणि एकमेकांचा सन्मानही करता येत नाही. अशा संसाराला संसार म्हणू शकत नाही आपण. विवाहबाह्य संबंध ठेवणं, चोरी छुप्या नको ते कृत्य करणं, आता इथे तर दिवसा ढवळ्या सुद्धा अशी कृत्य करणारी माणसं आहेत, त्याला संसार किंवा संसारी पुरुष किंवा संसारी स्त्री म्हणू शकत नाही, ते व्यभिचारी झाले. लक्षात आलं का? आणि असा व्यभिचार या दोघांनी कुठेही केलेला नाही, ते बुद्धिभ्रष्ट कधीही झाले नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे आदर्श आहे त्या संसार थाटणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषासाठी. संसार कसा असावा, मग तो चार भिंतीमधला असावा की चार भिंतीच्या बाहेरचा असावा, तो कसा असावा, त्यासाठी ह्या दोघांचा आदर्श नजरेसमोर ठेवून पुढच्या पिढीने किंवा वर्तमान पिढीने आपला संसार थाटणं आवश्यक आहे. आणि तो थाटताना एकमेकांवरचा विश्वास, आदर, सन्मान हा असणं आवश्यक आहे, तरच तो संसार ह्या दोघांनी थाटलेल्या संसाराप्रमाणे पवित्र होऊ शकतो. हेच ते पवित्र बंधन.
हेच ते वास्तव आहे. माझं मनोगत तुम्हाला जर पटलं असेल, आवडलं असेल, समजलं असेल, उमजलं असेल तर आपले विचार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. मनोगत या माझ्या मंचाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटले असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.